चला, हे बघा सगळे चालले आता कळसूबाई शिखर चढायला. हे बघा पूर्ण काळोख आहे आता. थंडी पण भरपूर आहे. थंडी आता चढायचं आहे वरती. बघूया.
गाडी गेली असती ना, आपण चढवली असती ना.
चला पटापट.
चला चला.
बघू आता किती वेळ लागतो आपल्याला. तर मित्रांनो तिकडे पार्किंगला लावले गाड्या, आता निघालोय. ए कुठून? तर चला, काळोखात काय दिसणार नाही चेहरा वगैरे.
कळसूबाई शिखराची पायवाट बारी गावातून सुरू होते आणि तुम्हाला शिखरावरून दिसणाऱ्या भव्य दृश्यांकडे नेण्यापूर्वी तुम्हाला जंगल, शेत आणि गवताळ प्रदेशातून घेऊन जाते.
चला. ए माहिती आहे ना तुम्हाला?
मला काय माहिती.
अरे काय
हे शेण खाली, शेण शेण.
ये थांबा इकडे, इथं वर झाला इकडे. कोण होता पुढं?
बाळा पोहोचवणार आहे आपण.
काय इथं बोलत चाललंय.
आता शूटर निघला का पुढं?
चला, रात्रीची परेड चालू आहे आपली. चला रे पटकन चला. चला चला चला.
व्हिडिओ काढतोय आणि खाली
काय झालं आता?
लेफ्ट मारो लेफ्ट. अब एक रोड आहे असं राईट. हा मेन रोड आहे.
आपण आलेलो तिकडंच आलो ना. हा,
तिथूनच जायचं आता.
ते इथं गाड्या लावलेलं तिकडेच आहे वाटतं.
हा, आता लेफ्ट मारलं का एक ना.
नको पाणी बॉटल.
इकडून चालतो आम्ही.
लेवेन थंडी वाजते की नाही?
ए या वर.
चंद्र बघा मस्त.
हे काय हेच घर आहे ना रे?
हे ना इकडं असणार.
हे काय? अरे हे समोरच इथं गाड्या लावलेल्या.
हा हा हेच.
हे बघ इथं गाड्या लावलेल्या.
नाही रे,
कळसुबाईचा डोंगर चढायला सुरुवात केल्यावर पहिल्या टप्प्यावर कळसुबाईचे नवीन मंदिर लागते. ज्या लोकांना शिखरावर जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधलेले आहे. पुढे दुसरी शिडी पार केल्यावर कातळात दोन पावले कोरलेली आहेत, ती कळसुबाईची पावले आहेत अशी श्रद्धा आहे.
सुखरूप वर चढ.
वर चढू दे. वर चढू दे नाही का?
हे धर. नवीन वरती अजून चढायचं हा? तसं हे करून घे. काय नाही, बरोबर.
नाही, एकदा आलो ना चढतो माणूस काय हो. इथं असं देवापाशी आलो.
तर मित्रांनो, आता पायथ्याशी आलो आपण. खाली देवीचं मंदिर आहे पायथ्याशी. सगळे पाया पडून. 1360 मीटर आहे. अजून किती आहे माहिती आहे का? टोटल आहे 1645 काहीतरी मीटर आहे अजून, म्हणजे पूर्ण टोटल. म्हणजे अजून 3
अजून 300 मीटर
300 300-400 बाकी आहेत अजून.
नाही, या सपाटी आता वर, आता वर सपाटी लागेल ना, तिथं
कायच नाही दिसत आहे काळोखात. ते फक्त गावाच्या लाईटी दिसत.
कळसुबाईचा इतिहास. कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला एक अट घातली होती की मी केर काढणार नाही व भांडी घासणार नाही सोडून इतर कोणतीही कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. त्यामुळे त्या डोंगराचा कळसुबाईचा डोंगर म्हणून संबोधले जाऊ लागले.
तर फायनली पोचलोय आपण. मित्रांनो, मस्त हवा आहे बघा, थंड. हे बघा, थंड आहे पूर्ण.
कोणी सांगेल आता?
एक टीम आली आमची वरती, एक टीम आली आमची वरती मस्तपैकी. दुसरी टीम आहे मध्ये आणि तिसरी टीम अजून खाली आहे पूर्ण. आणि आता आम्ही मंदिर आहे बघा, मंदिर हे बघा. किती किती तासात चढलो आपण? 2 तास, 1.75 तासात मस्त चढलोय आपण.
1.75.
पहिली टीम पोचले.
हे आमचे कार्यकर्ते आम्हाला न वाटणारे गड चढणारे, पण ते चढले. कोणावरती?
आमची पहिली टीम आली बघा, लवकर आले आणि दुसरी टीम अजून आहे खाली. ते बघा दुसरी टीम आले. अमोल साहेब कुठे?
ही बस दोन्ही.
आले आले आले.
आले चढला.
दुसरी टीम पण पोहोचली आता.
आता तू आम्ही आता
सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन कसारा आहे, जे बारीच्या पायथ्यापासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. आपण ट्रेकच्या सुरुवातीच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी स्थानिक बस किंवा टॅक्सी घेऊ शकतो. पर्यायी स्वस्त दरात तुम्ही CST ते कसारा लोकल घेऊ शकता, ज्याला पोहोचण्यासाठी सुमारे 2.5 ते 3 तास लागतात.
अरे आम्ही कधीच चढलो असतो. काय बोलतो?
गॅरंटी माझी नव्हती, सगळ्यांना नव्हती, माझी काकींना पण नव्हती.
आता तर माझी गॅरंटी नव्हती. हा, मला तर खरंच नव्हतं. कसं वाटलं मग?
कसं वाटणार?
एकदम मस्त वाटलं.
आलो आलो.
आलो आलो.
अरे सूर्य येत नाही.
या शिखरावरचे ट्रॅक खूपच आव्हानात्मक आहेत. स्वच्छ दिवशी तुम्हाला हरिश्चंद्रगड आणि रतनगड यासारख्या आसपासच्या किल्ल्यांची आकर्षक दृश्ये देखील पाहायला मिळतात. अनेक अनुभवी ट्रेकर्स अतिरिक्त साहसासाठी हे ट्रेक एकत्र करतात. कळसूबाई ट्रेक हा देखील एक अतिशय लोकप्रिय नाईट ट्रेक आहे.
नाही बघा, उतरतोय आम्ही आरामशीर, काय घाई नाही आपल्याला. आणि हे बघा, चला आरामशीर चाल, काय घाई नाही. बोललो ना तुला पहिलेच फेक म्हणून. मी तर हे बघ, मी एक आता मोबाईल पकडला. तर बघा आता उतरतो आम्ही. हे अमोल कुठे गेला?
तो काय अमोल खाली आहे.
आणि
सगळे.
मित्रांनो बघा कसा डेंजर सीडी आम्ही निवडली आहे. तिकडून पण आहे रस्ता, पण आम्ही आता इकडूनच.
ही डायरेक्ट उभी आहे माहिती आहे इथून.
खतरो के खिलाडी देवेन बघा कसा खतरो के खिलाडी, हळूहळू हळूहळू. ए अक्षय,
ए अक्षय, अरे व्हिडिओ व्हिडिओ काढ जरा घरी दाखवायला.
आडवा काढ आडवा.
काय झालं, कुठे गेले?
ते त्या सीड्याने गेले असणार. तर मित्रांनो बघा उतरतो आपण मस्तपैकी. आणि दुसरी टाइम आहे आपली कळसूबाई शिखर चढायची. या टायमाला मस्त उतरायला पण भेटलंय. थंडी पण भरपूर आहे वरती.
काय झालं अक्षय, आपण चढलो माहिती आहे ना, ते लय बेकार चढलो खाली, ते डायरेक्ट असं चढलो ते सरळ. त्याचा दुसरीच वाट होती, पण आपण ही वाट निवडली.
काय ना, आरामशीर आलात ना बस. तर मित्रांनो बघा आता उतरतोय आम्ही मस्तपैकी.
हे बघा, चला पटापट पटापट 2 तासात चढलोय मस्तपैकी आता. हे बघा इकडे, हे बघा सगळे येतात आता. मस्त रात्री चढलो,
आता काय सुधारा माझ्यासोबत.
आता उतरतोय.
हो, तू पण केला ना तेव्हा ते तुला सांगितलं ना.
हे बघा कशी जरा रिस्की पण आहे.
माझं हे पोरांनी सगळे 48 पेपरात
त्यांना सांग ना, हे बारीचं अंतर आहे हे काय हे बारीमधून आहे, आपण पेंडशेतवरून चढलोय बस. बारीवरून 48.
शेवटच्या शिडीच्या खाली विहीर व बाजूला एक पत्र्याचे शेड आहे. शिखरावर कळसुबाईचं छोटे मंदिर आहे. देवळात साधारणतः 3 माणसे बसू शकतील एवढीच जागा आहे, पण बसण्यास गावकऱ्यांकडून परवानगी नाही दिली जात. या शिखरावरून उत्तरेला रामशेज, अचला, अहिवंत, सप्तशृंग, मार्कंडा, धोंडप, रवळ्या, जवळ्या, कोळधेर अशी डोंगररांग नजरेस पडते. पूर्वेकडे औंढा, विश्रामगड, अलंग, मदन, कुलंग, माथेरान, हरिश्चंद्रगड लक्ष वेधून घेतात.
हे बघा मित्रांनो छोटे, हे बघा कुठे कुठे चाललेत बघ. बघा 1360 मीटर आहे इथपर्यंत आणि वरती अजून 400 मीटर आहे.
अजून 1360 मीटर उतरायचं आम्हाला.
आता हे कोणी मोजलं असेल काय माहिती, पण रात्री काय दिसत नव्हतं, मग आता हे बघा दाखवतोय. आणि असा 1360 मीटरपर्यंत असा व्ह्यू आहे. हे बघा बघा चिंगम खातोय काय पण, तो पण विचार करत असेल तो पण नक्की काय डिश आहे. तो सोलून खातोय बघ वरच वरच. हे भांडतात बघा. मोबाईल बिबाईल घेईल बाबा, बघतोय बघ कसा.
एक नंबर तो दात घासतो.
तेव्हा आईला दात घासतोय.
काय नाही रे बाबा, काय नाही आणलं, काहीच नाही आणलं तुला.
काय नाही बाबा, सॉरी.
हे काय वॉचमॅन आहेत का गेटवर?
शेव भारी आहे रे, नशीब काय करत नाही.
ती बाई बघ धावत आहे त्यात. म्हणून बोलत होतो लवकर तरी उतरू, नाही तर लेट.
हे काय करू नका, डायरेक्ट सगळ्यांना घेऊन जायचं खाली.
मारू का उडी?
हे बघ, एक नंबर आहे, एक नंबर व्ह्यू आहे बोल. You know.
आपण निघालो असतो, झाला खाली वरती, मग वरती जेवायचं कुठं कुठं.
अरे काय नाही, काय नाही.
बॅग पकडली, बॅग पकडली, बॅग पकडली.
काय?
मार
ए.
ए काहीतरी दे, काढून दे काय असेल ते.
Kalsubai Trek अंदाजे 6.6 किलोमीटर लांब आहे. याला चढायला जवळपास 4 तास इतका वेळ लागतो आणि उतरायला 2 तास 30 मिनिटांचा कालावधी लागतो.
तर आता बारी गावात आलोय आपण, खाली उतरलो आपण आता. हे बारी गाव आहे पूर्ण. हे बघ असं गाड्या लावल्यात जे वरती रात्री गेलेले. हापसी बघा, हापसी, पहिले जे हापसी आहेत.
काय गावाच्या समोर मंदिर आहे, ते गेला नाही.
कृष्णू.
त्याला बारी गावात आता मंदिर आहे, तिकडे आले आता आपण कळसुबाईला जाऊन.
जय बजरंगबली.
जे हनुमानाचं मंदिर आहे. हे बघा मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर.
लाईफ बनव तुमच्याकडे.
एक्सपिरियन्स.
अरे तुझ्या आईला.
हा, ह्याला आंघोळ घाल पहिले, ह्याला घाल आंघोळ.
घाल ना त्याला.
बुट भिजू नका रे. हा वॉशेबल.
गाडीवर
तर मित्रांनो सगळे आलेत आता, हातपाय धुतो आणि पुढे बघू आता नाश्ता करायला. ए धर पकड जरा.
ए अक्षय,
हा टाक थोडा तेल टाक गरम कर. तो परत कर. हा हा,
ते ना बोरिंग आहे, पाणी पियाचं सगळं.
नंतर बघू मग आम्ही. हा होईल ना. नाही सर नाही होणार नाही नाही.
अक्षय धु ना तोंड. गार गार आहे पाणी.
जाऊ दे ना, कितला बसेल ना. कितला किती आहे का?
हा
बघूया तो हवे आता रे तो
मित्रांनो हे बघा गाव, बारी गाव कसं आहे बघा मस्तपैकी. आणि ते आहे कळसूबाई शिखर. आपण रात्री गेलेलो तेच आता चाललोय रस्त्याने. तिकडे गाडी वगैरे लावले, विहिरीकडे थांबलेत मला वाटतं ते विहीर पण आहे. एक नंबर.
येथे शिखरावर राहण्याची सोय नाही. शिखराखालील शेडमध्ये किंवा भंडारदऱ्याला किंवा बारी गावात राहण्याची सोय मिळेल. त्याचबरोबर जेवणाची सोय बारी गावात होऊ शकते. तसेच सध्या शिखरावर असणाऱ्या विहिरीलगत चहा आणि भजी उपलब्ध आहे.
कांदा कापायला घे चल. अरे सगळ्यांना नाश्ता करायला. तर मित्रांनो आता घरी आलोय आपण, या भाईच्या घरी आलोय आपण आता मस्त कळसूबाई वगैरे चढून आणि आता बसलोय. घर आहे विठ्ठलचं घर आहे आणि सगळे बसलो इकडे आम्ही. आता पोह्यांचा बेत केलाय. बघू आता कांदे कापायला घेतलेत.
नाही, तू भरलेत ना,
नाही.
तूच भरलेत.
तो बघा, तो बघा तिकडे एकटा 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 एकटा
तुला माझे भरायला सांगितले, माझे भरायला सांगितले, माझे नाही भरले.
तुला कसं भरून छान आहे इथं माझे दोन भाऊ आहेत, त्यांचे नको भरायला मला. पहिले पहिले सख्खे भाऊ आहेत.
माझा भर ना, ते राहू दे, ते कामाला जाते, ते कामाला जाते.
बघ.
पोह्यांचा बेत चाललाय आता इकडं.
अरे इथं होतं मग इथं धूर आला होता.
ते इकडचं मोठ्याच याला जास्त जाळ लागतं.
हे बघा पोहे,
टाक आलं टाक.
नाही रे, येऊ दे रे, कांदा अजून कच्चा आहे.
पोह्यांचा कुक बघा, हळद टाक, हे टाक, ते टाक.
छोटा मला नाही बोला, छोटा गॅस बोलतो घ्यायचा आहे.
गॅस
लाकूड तर भेटतातच ना.
पुढे पण जा, कोण काय बोलणार आहे का?
फक्त भाकरी किंवा पाव घ्यायचे, रस्त्याला भेटेल त्या ना भाजी करायची चिकनच खरं नाही का? पुढच्या प्लॅनिंगला एक याच्यापेक्षा थोडा छोटा घ्यायचा तो पाव ना, पाव किंवा भाकरी घ्यायचा, रस्त्याला भेटेल तिथं.
4-5 लाद्या घे.
हा, आपण हे गाडी जाऊ ना, तुझा उलटा पाव पाववडा.
तर आता कळसूबाई शिखरावर जाऊन आलोय. आज कळसूबाईचा ब्लॉग इथंच संपेल आपला. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर बाय.